मी गौराईचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. हिरव्या बांगडीला पिवळा ठस, गौराई म्हणे माझं माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवळा ठस, गौराई म्हणे माझं माहेर दिस. गौराई म्हणे माझं माहेर दिस. नाकात नथ नाही रुसा ग गौराई बांधावर बस. नाकात नथ नाही रुसा ग गौराई बांधावर बस. हिरव्या साडीला हिरव्या बांगडीला पिवळा ठस, गौराई म्हणे माझं माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवळा ठस, गौराई म्हणे माझं माहेर दिस. गौराई म्हणे माझं माहेर दिस. माहेरच्या गावा गौराई कासार आळी, कासार दादाईला बांगड्या भरा. माहेरच्या गावा गौराई कासार आळी, कासार दादाईला बांगड्या भरा. कासार दादाईला बांगड्या भरा. बांगडी नाही म्हणून रुसा ग गौराई बांधावर बस. बांगडी नाही म्हणून रुसा ग गौराई बांधावर बस. हिरव्या बांगडीला पिवळा ठस, गौराई म्हणे माझा माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवळा ठस, गौराई म्हणे माझा माहेर दिस. माहेरच्या गावा गौराई शिंपी दादा, शिंपी दादा हिला चोळी शिवा. माहेरच्या गावा गौराई शिंपी दादा, शिंपी दादा हिला चोळी शिवा. शिंपी दादा हिला चोळी शिवा. लुगडं नाही म्हणून रुसा ग गौराई बांधावर बस. लुगडं नाही म्हणून रुसा ग गौराई बांधावर बस. हिरव्या बांगडीला पिवळ्या ठस, गौराई म्हणे माझं माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवळ्या ठस, गौराई म्हणे माझं माहेर दिस. गौराई म्हणे माझं माहेर दिस. गौराई म्हणे माझं माहेर दिस. माहेरच्या गावा गौराई सोनार, माहेरच्या गावी गौराई सोनार वाडा, सोनार सोनार दादाईला झुमक घडवा. माहेरच्या गावा गौराई सोनार वाडा, सोनार दादाईला झुमक घडवा. सोनार दादाईला झुमक घडवा. झुमक नाही मन रुसा ग गौराई बांधावर बस. झुमक नाही मन रुसा ग गौराई बांधावर बस. हिरव्या बांगडीला पिवळ ठस, गौराई म्हणे माझं माहेर दिस. हिरव्या बांगडीला पिवळ ठस, गौराई म्हणे माझं माहेर दिस. गौराई म्हणे माझं माहेर दिस. गौराई म्हणे माझं माहेर दिस.
माहेरच्या गावा गौराई माळी दादा, माहेरच्या गावा गौराई माळी दादा, माळी दादा हिला फुलानी सजवा, माळी दादा हिला फुलानी सजवा. इनी नाही म्हणून रुसा ग गौराई बांधावर बस, इनी नाही म्हण रुसा ग गौराई बांधावर बस, इनी नाही म्हण रुसा ग गौराई बांधावर बस. हिरव्या बांगडीला पिवळा ठस गौराई मनी माझं माहेर दिस, हिरव्या बांगडीला पिवळा ठस गौराई मनी माझं माहेर दिस, हिरव्या बांगडीला पिवळा ठस गौराई म्हणे माझं माहेर दिस, गौराई म्हणे माझं माहेर दिस. नाकात नत नाही रुसा ग गौराई, नाकात नत नाही रुसा ग गौराई बांधावर बस, नाकात नत नाही रुसा ग गौराई बांधावर बस, नाकात नत नाही रुसा ग गौराई बांधावर बस. धन्यवाद. कसं वाटलं सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. माझा व्हिडिओ संपूर्ण बघा. धन्यवाद.